मित्रांनो नमस्कार. मी डॉक्टर सुजित म्हेत्रे, प्राचार्य, श्री बिंझानी सिटी कॉलेज, नागपूर. आज मी तुमच्याशी संवाद साधण्यासाठी आलेलो आहे कारण तसं चांगलं आणि स्तुत्य आहे. सकाळच्या इन मिनिस्ट्रीचे इलेक्शन्स पुढील महिन्यात होऊ घातलेले आहे आणि त्याची पूर्वतयारी म्हणून एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसपर्यंत सर्व विद्यार्थ्यांना मतदान नोंदणी करायची आहे आणि मतदान नोंदणी केलेल्या विद्यार्थीच पुढे पुढील निवडणुकीच्या प्रक्रियेत सहभागी होऊ शकतील. आणि म्हणून मला कळकळीची विनंती करावी वाटते की सर्व विद्यार्थ्यांनी ह्या इन मिनिस्ट्रीच्या इलेक्शनमध्ये सहभाग नोंदवावा आणि त्याची गरज अशी आहे की राष्ट्राला आणि महाराष्ट्राला समाजकारण तसेच राजकारणात शिक्षित, उच्च शिक्षित आणि सुशिक्षित सर्व प्रकारच्या विद्यार्थ्यांची गरज आहे आणि ती गरज पूर्ण करण्यासाठी इनची मिनिस्ट्री आणि सकाळ उद्योग समूहाने केलेला हा उपक्रम याची गरज आहे. आणि तुम्ही याला ॲज अ प्लॅटफॉर्म धरू शकता की या योगे तुमच्या पर्सनॅलिटीचा विकास होईल, तुम्हाला तुमच्या अंगात असलेल्या सुप्त गुणांची ओळख होईल, तसंच काही गुण जर कमी पडत असतील, काही स्किल्स जर कमी पडत असतील तर ते डेव्हलप करण्यासाठी सुद्धा हाच योग्य प्लॅटफॉर्म आहे असं मला वाटतं. मागील वर्षी सुद्धा आपल्या महाविद्यालयाने या इनच्या निवडणुकीत सहभाग नोंदवला होता आणि त्या विद्यार्थ्यांचे मनोगत जाणून घेता असं लक्षात आलं की याचा त्यांच्या आयुष्यात, त्यांच्या करिअरमध्ये पुष्कळ फायदा झालेला आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा विनंती करतो की या इलेक्शनमध्ये सहभागी व्हा आणि त्याची प्रथम पायरी म्हणून स्वतःला मतदार म्हणून याच्यात नोंदणी करावी. एकतीस डिसेंबर ही शेवटची तारीख आहे. विशेष आभार सकाळ आणि इनचे, कारण इनचा प्लॅटफॉर्ममुळे पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटला एक एक चांगलं प्लॅटफॉर्म आपल्या महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना उपलब्ध झालेला आहे. धन्यवाद सकाळ, धन्यवाद इन.